चला नमस्कार. तर आज आपण काय पाहतोय तर कल्याण_डोंबिवली_महानगरपालिका भरती. इव्हन सगळ्याच महानगरपालिका भरतीसाठी हे महत्वपूर्ण असणार आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं, महत्वाचं म्हणजे महानगरपालिका अधिनियम हा प्रत्येक पोस्टला आहे. ठीक आहे. आता हे जे काय आपण कल्याण_डोंबिवली महानगरपालिकेचा अभ्यासक्रम जर ठिकाणी बघितला तर हे घटक जे आहेत नॉन टेक्निकलचे हे तर सगळ्यांनाच आहेत. मराठी व्याकरण, इंग्रजी व्याकरण, जनरल नॉलेज आणि रिझनिंग हे घटक काय आहेत सगळ्यांना तुम्हाला दिलेले आहेत. त्यानंतर त्याचा टेक्निकल सिलेबस तुम्हाला दिलेला आहे. आता 40-60 या प्रमाणामध्ये हे विचारलं जाईल. अजून त्यांनी डिक्लेअर केलं नाही की कोणतं 40ला विचारलं जाईल, कोणतं 60ला विचारलं जाईल, परंतु आपल्याला हा संपूर्ण सिलेबस करणं गरजेचं आहे. आता नॉन टेक्निकलचे हे घटक तर तुम्हाला दिलेले आहेत आणि टेक्निकलचे हे मग फिजिओथेरपिस्टसाठी आहे, औषध निर्मात्यासाठी आहे, कुष्ठरोगसाठी हा सिलेबस दिलेला आहे, स्टाफ नर्ससाठी हा, हे तर आपल्याला सगळ्याला माहिती आहे. ठीक आहे. आता प्रत्येक यासाठी जर आपण बघितलं, प्रत्येक पोस्टसाठी जर आपण या ठिकाणी बघितलं तर मित्रांनो एक घटक आपल्याला कॉमन दिसतोय. कोणता घटक या ठिकाणी कॉमन दिसतोय तर हा जो काय महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट हा जो घटक आहे तो प्रत्येक याच्या जर मध्ये बघितला आपण तर प्रत्येक पोस्टसाठी हा घटक आहे कॉमन आहे. कोणतीही पोस्ट तुम्ही घ्या, ठीक आहे, कोणतीही पोस्ट घ्या, यामध्ये जर बघितलं तर हा घटक आहे मित्रांनो कॉमन आहे. ठीक आहे, हा घटक या ठिकाणी कॉमन तुम्हाला दिलेला आहे. ओके, हा घटक कॉमन दिलेला आहे. सगळ्यात आता जास्त विद्यार्थी आपले जर बघितले तर क्लर्कला पण विद्यार्थ्यांनी फॉर्म भरलेला आहे. ओके, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट प्रत्येक या गोष्टीला आपण या ठिकाणी त्यांनी सिलेबसमध्ये दिलेला आहे. आता नेमका याचा अभ्यास कसा करायचा? आता आपण लिपिक टंकलेखकचा जर आपण सिलेबस संपूर्ण बघितला टेक्निकलचा तर त्याला हे 4 आपल्याला घटक टेक्निकलचे दिलेले आहेत. ठीक आहे, टेक्निकलचे दिलेले आहेत. आणि सगळेचे सगळे जर आपण बघितलं, आपण तसं सगळ्याच पोस्टसाठी करतोय, फक्त प्राधान्य आपण लिपिक टंकलेखकला दिले, सगळ्या पोस्टचा सिलेबस आपल्याकडे या ठिकाणी भेटून जाईल. ओके, याचा कल्याण_डोंबिवली महानगरपालिका भरती मार्गदर्शक, जसं की उदाहरणासाठी मी तुम्हाला लिपिक टंकलेखकचं जर बघितलं फक्त 340 मध्ये सगळं तुम्हाला भेटून जात आहे. ठीक आहे, त्यामध्ये जे दिलेलं आहे टेक्निकल सहित तुम्हाला या ठिकाणी सर्व भेटून जात आहे. ओके, तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या. कसं घ्यायचं आहे संपूर्ण, तर व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी थोडक्यामध्ये सांगतो. फक्त 340 रुपये 7248930176 या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्याचा स्क्रीनशॉट या व्हॉट्सअपला पाठवला की तात्काळ तुम्हाला हे सगळं कंटेंट भेटून जाईल. आणि विशेष म्हणजे तुम्हाला एका ग्रुपमध्ये पण प्रायव्हेट ग्रुपमध्ये ऍड केलं जातं, जेणेकरून वेगवेगळ्या ज्या परीक्षेसंबंधी अपडेट वगैरे आहेत त्या अपडेट पण तुम्हाला त्यामध्ये भेटून जाव्यात. हा त्यामागचा एक उद्देश असतो. ठीक आहे, चला बघा आता या ठिकाणी जर आपण बघितलं तर काय मित्रांनो, तर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट अगदी डिटेलमध्ये आणि परीक्षेला जातापर्यंत कसा अभ्यास केला पाहिजे या संपूर्ण याची तो यामध्ये काळजी घेतलेली आहे. आता जोपर्यंत आपल्याकडे वेळ आहे तोपर्यंत सविस्तर वाचायचं आणि ज्यावेळेस आपल्याकडे वेळ कमी राहिलेला असतो, 2 दिवस 4 दिवस, तर यामध्ये तुम्हाला काही महत्वाचे मुद्दे दिलेले आहेत. ठीक आहे, परीक्षा या ठिकाणी जाता जाता काय केलं पाहिजे, की हायलाइट्स काय काय आहेत, आणि त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे तुम्हाला काय केलंय मित्रांनो, परीक्षेला जाता जाता ओके पेज नंबर 90 वरती मी काय केलेलं आहे, तर या ठिकाणी एक महत्वाचं म्हणजे एक रोडमॅप तुम्हाला दिलेला आहे, जो की आपल्याला तो अत्यंत महत्वाचा असणार आहे, कारण एवढं सगळं परीक्षेपर्यंत वाचणं या ठिकाणी शक्य होत नाही. ठीक आहे, मग तुम्हाला काय केलेलं आहे मित्रांनो, तर टॉप 50 कलम कोणकोणते आहेत ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे आणि एक सारांश पण तुम्हाला यामध्ये दिलेला आहे. आणि 1000 प्रश्न याच्यावरती मी तुम्हाला स्पष्टीकरणासह बनवलेले आहेत. किती? 1000, फक्त एका कायद्यावरती. ठीक आहे, एका कायद्यावरती स्पष्टीकरणासह बनवलेले आहेत. तर अशा पद्धतीने हा कायदा आपल्याला अभ्यासायचा आहे. आता बघा, हा कायदा अभ्यासताना आपल्याला नेमकं काय काय केलं पाहिजे, जसं की कायद्याची सुरुवात करताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवल्या पाहिजेत ते महत्वाचं म्हणजे आपल्याला या ठिकाणी पाहणं गरजेचं आहे. मग फक्त या अनुक्रमेवरती तुम्ही काय करायचं, क्लिक करायचं. वाचताना काय करायचं, हे जे काही तुम्हाला मी ग्रुप बनवलाय त्या ठिकाणी PDF दिलेले आहे. ओके, फक्त त्यावरती क्लिक करायचं. असं क्लिक केलं की डायरेक्ट त्या पेजवरती तुम्ही जाता. त्या पेजवरती गेल्यानंतर तुम्हाला बघा हा जो काय कायदा आहे, ठीक आहे, हा जो काय या ठिकाणी कायदा आहे, तर या कायद्याची तुम्हाला काय महत्वाचं म्हणजे the Maharashtra municipal corporation. प्रश्न तुम्हाला बऱ्यापैकी शक्यता असते की हा कायदा या ठिकाणी किती सालचा आहे, तर किती सालचा मित्रांनो, 1949. सुरुवातीला या कायद्याला काय कोणतं नाव होतं असं जर तुम्हाला विचारलं तर सुरुवातीला या कायद्याला the Bombay provincial municipal corporation act 1949 म्हणून ओळखलं जातं. मग कधीपासून हा कायदा अंमलात आला, हा कायदा कधीपासून अंमलात आला, डायरेक्ट प्रश्न बनतात याच्यावरती. ठीक आहे, डायरेक्ट प्रश्न याच्यावरती बनतात. एक्स्ट्रा प्रश्न तर मी तुम्हाला दिलेलेच आहेत स्पष्टीकरणासह. ओके, प्रत्येक प्रश्न त्याचं स्पष्टीकरण, बरोबर उत्तर, डिटेल एक्सप्लेनेशन सगळं या ठिकाणी तर दिलेलंच आहे, ते तर पुढे पुढे बघूयाच आपण. बघा, या कायद्याची अंमलबजावणी झालेली आहे मित्रांनो 26 ऑगस्ट 1949. म्हणून या कायद्याला काय म्हटलं जातं, तर या कायद्याला म्हटलं जातं the Maharashtra municipal corporation act 1949, कारण 1949 पासून हा कायदा काय झाला मित्रांनो, लागू झाला. सर्वप्रथम जर आपण बघितलं, हा फक्त बॉम्बे प्रांतासाठी सुरुवात झाली होती, नंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये हा कायदा काय झाला, लागू झाला. मग याचा नेमका उद्देश काय आहे मित्रांनो, या कायद्याचा उद्देश काय आहे, तर या कायद्याचा उद्देश आहे आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये ज्या वेगवेगळ्या महानगरपालिका आहे तर त्या क्षेत्रामध्ये एक शिस्तबद्ध आणि कायदेशीर प्रशासन असावा, कारण ह्याची जी काही वेगवेगळी कलम आहेत त्या कलमामध्ये सगळं काय डिटेलमध्ये दिलेलं आहे. ठीक आहे, अंतर्गत असेल, नागरी सेवा, निवडणुका, महसूल, आरोग्य, सार्वजनिक व्यवस्था, कर, पाणी पुरवठा, सगळ्यांचं वेगवेगळी कलम त्यांनी तयार केलेले आहेत. मग यामध्ये जर बघितलं तर तुम्हाला विचारलं जाईल की बाबा ह्या कायद्यामध्ये एकूण प्रकरणं किती आहेत. ठीक आहे, तर या कायद्यामध्ये जर आपण बघितलं तर एकूण 12 प्रमुख प्रकरणे आहेत. आता ते प्रकरण जे आहेत ती वेगवेगळ्या, त्याच्यामध्ये वेगवेगळे कलम डिवाइड झालेले असतात. मग नेमकी कलम किती आहेत या कायद्यामध्ये, तर बघा आता या कायद्यामध्ये ज्यावेळेस मूळ कायदा होता तर त्या मूळ कायद्यामध्ये 507 कलम आहेत, परंतु नंतर नंतर काही अमेंडमेंट आल्या, काही दुरुस्ती आल्या, नंतर काय झाले, काही पूरक कलम बनली गेली, त्यामुळे 507 पेक्षा काही आता जास्त आपल्याला कलम काय होतात, आढळतात यामध्ये. मग ते नेमके कोणते आहेत, का आहेत, एक्स्ट्रा जे एक्सटेन्शन झालेली, अमेंडमेंट झालेली कलम आहेत ते सुद्धा आपण यामध्ये सगळं ऍड केलेलं आहे. ठीक आहे, जवळपास 515 पेक्षा जास्त कलमांचा यामध्ये आकडा आहे, ते सुद्धा आपण यामध्ये सगळं बघणार आहोत. मग या ठिकाणी जर बघितलं तर अनुसूच्या पण आहेत. किती अनुसूच्या आहेत मित्रांनो या ठिकाणी जर बघितलं तर 4 अनुसूच्या आहेत. ठीक आहे, 4 अनुसूच्या आहेत. जसं की या ठिकाणी जर बघितलं तर करांचे विवरण आहे पहिल्या अनुसूचीमध्ये, दुसऱ्यामध्ये शपथ आणि विधी आहे, निवडणुका नियमावली आहे आणि वेगवेगळे जे प्रक्रिया आणि दर, अशा 4 अनुसूच्या यामध्ये दिलेल्या आहेत. आता थोडक्यामध्ये आपण बघूया की नेमकं हे जे काय प्रकरण आहेत, ओके, हे जे काय आपल्याला प्रकरण आपण पाहिले, किती प्रकरण मित्रांनो तर 12 प्रकरण. 12 प्रकरणाचं थोडक्यामध्ये जर आपण विश्लेषण बघितलं की नेमकं काय काय त्या प्रकरणामध्ये दडलेलं आहे. ठीक आहे, त्या प्रकरणामध्ये नेमकं काय काय दडलेलं आहे, म्हणजे इतका मी तुमचा विचार केलेला आहे की बाबा तुमच्याकडे समजा महिनाभर वेळ आहे तर काय केलं पाहिजे, परीक्षेच्या अगोदर 2 दिवस काय वाचलं पाहिजे, परीक्षेच्या अगोदर जाता जाता काय वाचलं पाहिजे, हे सगळं काही यामध्ये तुम्हाला काय केलं इन्क्लूड केलेलं आहे. ओके, यामध्ये इंडेक्समध्येच तुम्हाला सगळं काय दिसून येतं आणि शोधत बसायची गरज नाही, शोधत बसायची गरज नाही. तुम्हाला वाटलं की नाही मला आता काय करायचंय, मला हा टॉपिक या ठिकाणी वाचायचा आहे, तुम्हाला वाटलं की आता माझ्याकडे काय वेळ कमी आहे, ठीक आहे, काय वेळ कमी आहे, आता हे सगळं डिटेलमध्ये सेक्शन वाईज सगळं वाचायला मला वेळ नाही. ओके, मग आता नेमकं परीक्षेपर्यंत पटकन पटकन मला जाता जाता वाचायचं आहे, तर लगेच काय करायचं मित्रांनो, जाता जाता बघायचं यामध्ये कुठं तुम्हाला दिलेलं आहे या इंडेक्समध्ये. ओके, हे सगळं तुम्हाला डिटेलमध्ये तर दिसून येत आहे. नुसती इंडेक्स जरी वाचली तर 40% तुमचा अभ्यास होऊन जातो, एवढं डिटेल इंडेक्स यामध्ये दिलेले आहे. सगळं म्हणजे जवळपास 40% इंडेक्स वरतीच तुमचा सिलेबस होऊन जातोय. या ठिकाणी जर बघितलं तर काय करायचं, MCQs तर 1000 वाचायचेच तुम्ही, ठीक आहे, स्पष्टीकरण सगळं सगळं दिलेलं आहे. परंतु जाता जाता जर म्हटलं तर मी काय केलेलं आहे तुम्हाला या ठिकाणी, तर जाता जाता या ठिकाणी दिलेलं आहे, फक्त त्यावरती क्लिक करायचं. ठीक आहे, हे जे काय आहे फक्त याच्यावरती क्लिक केलं की डायरेक्ट त्या पेजवरती तुम्ही जाता, ठीक आहे, डायरेक्ट त्या पेजवरती जातात. तुम्हाला वाटलं की नाही माझा आता अभ्यास झालेला आहे, आता मला फक्त काय करायचंय, किंवा माझ्याकडे तेवढा थेरी वाचायला वेळ नाही, मला फक्त काय करायचंय MCQs करायचंय, मला काय करायचं आहे MCQs फक्त करायचं आहे. ओके, फक्त मला MCQs करायचं आहे. तर बघा मी काय केलेलं आहे, MCQs साठी सगळ्या शेवटी MCQs दिलेले आहेत. तुम्हाला वाटलं की मला MCQ, त्यातनं पण मी काय केलेलं आहे 3 लिंक तयार केलेल्या आहेत MCQच्या. पहिला प्रश्नाची पहिली लिंक, त्यानंतर हे 1 ते 500 प्रश्न म्हणजे पेज नंबर 94 ते पेज नंबर 296 पर्यंत 500 प्रश्न आहेत. त्यानंतर 500 प्रश्नापासून 1000 प्रश्न. ओके, मग तुम्हाला काय आहे, तुम्ही टप्पे करायचे बाबा. तुम्हाला वाटलं की मला नाही पहिला पेज नंबर या ठिकाणी पाहायचा आहे, मग डायरेक्ट काय करायचं मित्रांनो, डायरेक्ट ह्या अनुक्रमणिकेमध्येच फक्त याच्यावरती क्लिक करायचं, प्रश्न क्रमांक 1 याच्यावरती फक्त क्लिक करायचं, झालं. प्रश्न क्रमांक लगेच तुमचा 1 उघडला की महाराष्ट्र महानगरपालिका अधिनियम कोणत्या वर्षी लागू झाला, लगेचच या ठिकाणी तुम्हाला येतं की बाबा 1949 ला झालेला आहे, त्याचं स्पष्टीकरण पण तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. मग लगेच तुम्ही हे जर 500 प्रश्न तुम्ही वाचत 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 गेला, त्यानंतर तुम्हाला वाटलं की नाही मला काय करायचं आहे, तर डायरेक्ट या ठिकाणी काय करायचं, आता माझे ऑलरेडी 400 प्रश्न झालेले होते, आता मला काय करायचं आहे पुढच्या प्रश्नाकडे जायचंय, तर त्यावरती फक्त काय करायचं मित्रांनो, त्यावरती फक्त क्लिक करायचं. ठीक आहे, त्या 500व्या प्रश्नावरती फक्त काय करायचं, क्लिक करायचं, तुम्ही डायरेक्ट 500व्या प्रश्नावरती या ठिकाणी येत आहे. सगळं कोणत्या कलमामध्ये काय केलेलं आहे काय नाही सगळं डिटेलमध्ये आपण यामध्ये, म्हणजे याच्या पलीकडे एकही प्रश्न तुमच्या परीक्षेत सुटणार नाही, एवढी सगळी काळजी यामध्ये घेतलेली आहे. बरं, आपण कुठपर्यंत आलो होतो तर एकूण 12 कलमे आहेत यामध्ये, सॉरी 12 प्रकरण आहेत यामध्ये. कलम जर बघितली तर 507 मूळ कलम आहेत. त्यानंतर काही अमेंडमेंट्स वगैरे दुरुस्त्या झालेल्या आहेत. असे एकूण 515 प्लस कलम आहेत मित्रांनो. यामध्ये जर आपण बघितलं तर 4 अनुसूची यामध्ये दिलेल्या आहेत तुम्हाला. आता थोडक्यामध्ये जर आपण बघितलं की नेमक्या आता डिटेलमध्ये तर सगळे कलम दिलेले आहेत यामध्ये, ठीक आहे, डिटेलमध्ये कलम दिलेले आहेत, परंतु परीक्षेच्या अगोदर तुम्हाला वाटलं की मला शॉर्टमध्ये पाहायचे आहेत की नेमक्या काय कोणत्या कलमामध्ये काय काय दिलेलं आहे. आणि शॉर्टचा तुम्हाला फायदा असा होतो की बाबा जे पण प्रारंभिक आहे किंवा तुम्हाला महानगरपालिकेच्या रचनेबद्दल आलं आणि खाली ऑप्शन मध्ये आलं, ओके, समजा महानगरपालिकेची रचना आणि खाली ऑप्शन मध्ये तुम्हाला आलं की बाबा कलम 4, कलम 8, कलम या ठिकाणी जर बघितलं कलम 50, कलम 150, तर तुम्हाला कळतं की बाबा हा प्रश्न महानगरपालिकेच्या रचनेसंबंधी आहे किंवा याच्या संबंधी आहे. मग महानगरपालिकेची रचना कलम 6 ते 20 मध्ये आहे, मग 6 ते 20 मध्ये म्हटलं तर आपलं उत्तर 8 यायला पाहिजे. अशा पद्धतीने तुम्ही काय करू शकता, शॉर्टमध्ये सुद्धा हे लक्षात ठेवू शकता. बघा, हे कलम जे तुम्हाला दिलेले आहेत, ठीक आहे, कलम जे तुम्हाला दिलेले आहेत तर आपण त्याची थोडक्यामध्ये आता काय करूया, एक विश्लेषण करूया. प्रारंभिक तरतुदी जे दिलेले आहेत प्रिलिमिनरी, ते कलम 1 ते 5 मध्ये दिलेले आहेत. महानगरपालिकेची रचना जी दिलेली आहे कलम 6 ते 20 मध्ये तुम्हाला आढळून येते. आयुक्त असतील, प्रशासकीय व्यवस्था असतील, कलम 20 ते 21 मध्ये तुम्हाला हे काय केलेलं आहे, दिलेलं आहे. त्यानंतर महासभा, वेगवेगळ्या ज्या समित्या आहेत त्यांच्याबाबत कलम 36 ते 70 मध्ये हे तुम्हाला सगळे इन्क्लूड केलेलं आहे. त्यानंतर वेगवेगळ्या ज्या आरोग्यविषयक सुविधा असतील, नागरिक सुविधा असतील, तर त्या कलम 71 ते 150 मध्ये दिलेल्या आहेत. याचं डिटेल पण दिलेलं आहे खाली खाली, ठीक आहे. फक्त एक सुरुवातीला हे परीक्षेच्या अगोदर करून जायचं गोष्टी आहेत. जल आणि व्यवस्थापन, पाणी पुरवठा असेल वगैरे वगैरे, तर ते कलम 150 ते 200 मध्ये दिलेलं आहे. रस्ते अतिक्रमण आणि इमारती त्याच्या संबंधी कलम 200 ते 300 मध्ये इन्क्लूड केलेला आहे. त्यानंतर या ठिकाणी उत्पन्न कर अर्थविवरण याच्याबद्दल कलम 301 ते 400 मध्ये दिलेला आहे. त्यानंतर परवाने आणि नियंत्रण कलम 401 ते 500 मध्ये दिलेला आहे. गुन्हे, वेगवेगळे दंड असतील, बाबा कुणी कायदा मोडला, काय झालं, महानगरपालिका दंड ठोठावते, तर ते कलम 51 ते 470 मध्ये दिलेला आहे. अपील, पुनर्विचार कलम 71 ते 490 आणि बाकीच्या वेगवेगळ्या ज्या तरतुदी आहेत तर 491 ते 507 मध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. ओके, मग आता या ठिकाणी जर बघितलं तर काही महत्वाचे की हायलाइट्स तुम्हाला दिलेले आहेत जे की परीक्षेच्या अगोदर तुम्ही या ठिकाणी करून जावं. बघा आता सविस्तर माहिती जर या ठिकाणी बघितलं तर आता ह्या तुम्हाला काय केलेलं आहे, वेगवेगळी प्रकरणं केलेली आहेत. आता हे प्रकरणं मूळ कायद्यामध्ये नाहीत, हे प्रकरणं आपण काय केलेले आहेत मित्रांनो, हे प्रकरणं आपल्याला समजून घेण्यासाठी, ओके, आपल्याला समजून घेण्यासाठी काय केलेलं आहे, एक सुटसुटीतपणा यावं यासाठी मी काय केलेलं आहे, हा संपूर्ण कायदा केलेला एक डिव्हाइड केलेला आहे. ठीक आहे, प्रारंभिक तरतुदी एक जे की त्याला आपण प्रिलिमिनरी प्रोव्हिजन आपण या ठिकाणी म्हणूया. मग यामध्ये बघा कायद्याचं नाव आणि विस्तार, जसं की या अधिनियमाचं नाव काय आहे तर the Maharashtra Municipal Corporation Act 1949, कारण 1949 ला हा लागू झाला. महाराष्ट्र राज्यातील लार्जर अर्बन एरियाज यामध्ये हा लागू आहे, जिथे राज्य शासनाने अधिसूचना काढून महानगरपालिका स्थापन केलेल्या आहेत. म्हणजे या ठिकाणी महानगरपालिका कुठे असतात तर ज्या ठिकाणी जास्त लोकसंख्या आहे, ओके, अशा ठिकाणी असतात. आणि प्रत्येक महानगरपालिकेला काय झालेला आहे मग हा कायदा लागू झालेला आहे. फक्त जसं की या ठिकाणी जर बघितलं तर मुंबई महानगरपालिकेला अपवाद आहे मित्रांनो, कारण हा कायदा मुंबई महानगरपालिकेला या ठिकाणी लागू होत नाही, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं, कारण मुंबई महापालिकेसाठी एक सेपरेट स्वतंत्र कायदा अस्तित्वात आहे. त्यानंतर बघा परिभाषा, सेक्शन 2 मध्ये जर बघितलं तर याची परिभाषा काय होते मित्रांनो ते तुम्हाला या ठिकाणी दिलेलं आहे. तर या कलमाच्या अधिनियमात वापरलेल्या महत्वाची संज्ञेची व्याख्या दिलेल्या आहेत, कारण काय काय ज्या बाबी असतात त्या थोड्याशा किचकट असतात, मग त्याचा उलगडा जर करायचा असेल तर ते सुद्धा कायद्यामध्ये दिलेलं असतं. जसं कॉर्पोरेशन म्हणजे काय, तर कॉर्पोरेशन म्हणजे काय, राज्य सरकारने अधिसूचनेने स्थापन केलेली महानगरपालिका. जिथं जिथं कॉर्पोरेशन हा उल्लेख येईल तिथे तिथं त्याचा व्याख्या अशी समजायची असते. त्यानंतर कमिशनर म्हणजे काय, राज्य शासनाद्वारे नियुक्त केलेला प्रशासकीय अधिकारी जो महानगरपालिकेच्या प्रशासनाची जबाबदार असतो. काउन्सिलर म्हणजे काय, नागरिकांनी निवडून दिलेला प्रतिनिधी. तर हे त्याची त्याची जे काही डेफिनेशन्स आहे ते ते सगळं कायद्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी दिलेलं असतं. ठीक आहे, मग हे सगळं आपल्याला यामध्ये पाहायचं आहे. आता मी तुम्हाला हे सगळे प्रकरण वगैरे दिलेले आहेत मित्रांनो डिटेलमध्ये ह्या कायद्यामध्ये, तुम्ही ह्या PDF मधून तुम्ही ते वाचू शकता. आज फक्त आपला एक उद्देश आहे की नेमका आपल्याला अभ्यास करायचा कसा आहे. ठीक आहे, अभ्यास करायचा कसा आहे ते तुम्हाला या ठिकाणी मी सांगतोय. ज्यावेळेस तुमच्याकडे PDF येईल त्यावेळेस तुम्ही नेमका याचा अभ्यास करायचा कसा, तर ज्यावेळेस तुम्हाला परीक्षेला भरपूर वेळ आहे तोपर्यंत काय करायचं मित्रांनो, तर तोपर्यंत या ठिकाणी हे सविस्तर वाचायचं. ठीक आहे, प्रकरण वाईज तुम्हाला जे दिलेलं आहे ते सगळं डिटेलमध्ये तुम्ही या ठिकाणी अभ्यासायचं आहे. वेगवेगळे प्रकरण, त्याचे सगळे कलम, त्याचे सगळे या ठिकाणी थिअरी, हे सगळं तुम्ही काय करायचं व्यवस्थित या ठिकाणी वाचायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्हाला परीक्षेला आता वेळ कमी राहिलेला आहे, 15 दिवस राहिलं, 2 दिवस राहिलं, 10 दिवस राहिलं, ओके, 1 दिवस राहिलं, तर त्यावेळेस मात्र काय करायचं मित्रांनो, जे यामध्ये हायलाइट्स दिलेलं आहे, जसं की यामध्ये तुम्हाला शेवटी शेवटी जाण्यासाठी दिलेलं आहे ते तर करायचंच, आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे हजारचे हजार प्रश्न 2-3 वेळा रिवाइज झाले पाहिजेत. ठीक आहे, त्यामध्ये जे 1000 प्रश्न दिलेले आहेत ते 2 ते 3 वेळेस या ठिकाणी रिवाइज झाले पाहिजे आहेत. त्यामध्ये आता काही प्रश्न आपण पाहूया, जसे कोणत्या वर्षी लागू झाला, 1949 ला लागू झाला. महानगरपालिका जे क्षेत्र आहे तर नगरसेवकाची निवड कोणत्या प्रणालीद्वारे केली जाते, तर कशाद्वारे केली जाते मित्रांनो, तर एक सदस्यीय प्रभागातून थेट मतदान घेतलं जातं आणि त्याद्वारे नगरसेवकाची या ठिकाणी निवड होत असते. ठीक आहे, त्यानंतर जर या ठिकाणी पुढे बघितलं तर महाराष्ट्रात महापौराचा कार्यकाल किती असतो. आता महापौराचा कार्यकाल काय मित्रांनो, वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या या ठिकाणी याचा कार्यकाल आहे. परंतु इथं जर आपण बघितलं तर काय मित्रांनो, महापालिकेचा कार्यकाळ हा 5 वर्षाचा असतो. महापौर आणि उपमहापौर यांचा 2 ते 6 वर्ष, ठीक आहे, एवढा या ठिकाणी 2 वर्ष 6 महिने एवढा असतो. आता काय काय राज्यामध्ये हा वेगवेगळा आहे, ठीक आहे, वेगवेगळा आहे, तर हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. त्यानंतर महापौर कोणाच्या द्वारे निवडला जातो? महापौर हा कोणाच्या द्वारे या ठिकाणी निवडला जातो? तर महापौर हा नगरसेवकांद्वारे निवडला जातो. ठीक आहे, जे नगरसेवक निवडून दिलेले आहेत तर नगरसेवक काय करतात, महापौरसाठी या ठिकाणी मतदान करतात आणि महापालिका सभागृहामध्ये नगरसेवकांच्या बहुमताने महापौर या ठिकाणी निवडला जातो. त्यानंतर महाराष्ट्रात महानगरपालिका क्षेत्रासाठी किमान लोकसंख्या किती असावी लागते? आता नेमका एखाद्या शहरामध्ये महानगरपालिका जर व्हायची असेल तर त्या ठिकाणी किमान लोकसंख्या, कमीत कमी लोकसंख्या किती पाहिजे असते? तर कमीत कमी लोकसंख्या जर बघितलं तर 10 लाख एवढी या ठिकाणी लोकसंख्या पाहिजे असते. ठीक आहे, 10 लाख किंवा त्याच्यापेक्षा जास्त जर या ठिकाणी लोकसंख्या असेल तर त्या शहराला महानगरपालिका म्हणून या ठिकाणी दर्जा दिला जातो. त्यानंतर बघा, नगरसेवक होण्यासाठी उमेदवाराचे वय किती असावे लागते? नगरसेवक व्हायचं असेल तर किमान कमीत कमी 21 वर्ष या ठिकाणी वय आपलं पूर्ण असावं. दुसरं म्हणजे मतदार यादीमध्ये नाव असणं बंधनकारक आहे आणि कमीत कमी 21 वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे. त्यानंतर जर या ठिकाणी बघितलं, महानगरपालिकेतील स्थायी समितीत एकूण किती सदस्य असतात मुंबई वगळून? मग किती असतात मित्रांनो? एकूण 16 सदस्य असतात. महानगरपालिकेतील स्थायी समितीमध्ये 16 सदस्य असतात. बहुतेक महानगरपालिकेमध्ये स्थायी समितीमध्ये 16 सदस्य असतात, तर काही सदस्य या ठिकाणी दरवर्षी त्यापैकी निवडले जातात. पुढचं बघा, स्थायी समितीमध्ये अध्यक्ष कोणत्या माध्यमातून निवडले जातात? अध्यक्ष तर समितीमधील सदस्य आपल्यातर्फे जे पण समितीमध्ये इतर सदस्य आहेत तर ते सदस्य काय करतात, त्यांच्यापैकीच एकाला काय करतात, अध्यक्ष म्हणून या ठिकाणी निवडत असतात. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. महापालिका अधिनियमात सभागृह नेते या पदाची तरतूद कोणत्या कलमामध्ये दिलेली आहे? सभागृहाचे नेते हे जे काय पद आहे त्या पदाचा उल्लेख कोणत्या कलमामध्ये केलेला आहे? तर महापालिका अधिनियम जो 1949 आहे तर त्यानुसार कलम 19A यामध्ये काय केलेलं आहे मित्रांनो, तर सभागृह नेते या पदाची काय केलेली आहे, तरतूद केलेली आहे, कलम 19A. ठीक आहे, आता जिथं जिथं कलम 19A असं येईल तर तिथं तर हे कलम म्हणजे कशाचं आहे मित्रांनो, आपल्या राज्यघटनेचं आहे का नाही, तर कशाचं, तर महानगरपालिका अधिनियम जे आहे, महानगरपालिका अधिनियम, ओके, अधिनियम जो आहे अधिनियम 1949, तर ह्या अधिनियम मधलं काय आहे, कलम 19A आहे, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं आहे. जिथं जिथं असं उल्लेख केला नाही तर तुम्ही म्हणता सर आपल्या राज्यघटनेमध्ये तर कलम 19A वेगळं दिलेलं आहे, इथं वेगळं, हे आपण पूर्ण जे बघतोय तो महानगरपालिका अधिनियम 1949 बघतो आहे. ठीक आहे, त्यामुळे जिथं जिथं आपल्याला असा उल्लेख येईल तिथे लक्षात ठेवा. महापालिकेचा आयुक्त कोण नेमतो? महापालिका आयुक्त कोण नेमतो? आता महापालिकेचा आयुक्त कोण नेमतात मित्रांनो, तर एक आयुक्त जो असतो तो IAS लेवलचा IAS दर्जाचा अधिकारी असतो. IAS जो या ठिकाणी निवडला जातो त्याची नियुक्ती कोण करतं असं विचारलेलं आहे, नियुक्ती म्हटलेलं आहे. तर महानगरपालिका आयुक्त कोण नेमतो? ओके, तर कोण नेमतो मित्रांनो? राज्य सरकारद्वारे तो त्याची नियुक्ती केली जाते, हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ओके, तो एक IAS म्हणजे त्याची परीक्षा कोण घेतं? ते UPSC घेतं, केंद्र जे काय आपली UPSC आहे तर ती घेते, लक्षात ठेवा. परंतु नियुक्ती कोण करतं? तर नियुक्ती ही राज्य शासनाकडून केली जाते, हे लक्षात ठेवायचं. ओके, चला, महानगरपालिका आयुक्ताचा कार्यकाळ सामान्यतः किती वर्षाचा असतो? तर महानगरपालिका आयुक्ताचा कार्यकाळ जर बघितला तर सामान्यतः 3 वर्षाचा असतो, परंतु जर राज्य सरकार त्याचा कार्यकाळ कमी किंवा अधिक सुद्धा वाढवू शकते. जसं की या ठिकाणी एखाद्या वेळेस जे राजकारणी लोक आहेत त्यांना जर वाटलं की यार हे खूपच आम्हाला काय भ्रष्टाचार वगैरे काय करून देना, तुकाराम मुंडे सारखा एखादा तिथं जर आला आयुक्त तर त्याचा त्रास राजकारण्यांना होतो, त्यांना त्याचं कमिशन वगैरे खाता येत नाही रस्त्यामध्ये, बांधकामामध्ये वगैरे वगैरे वगैरे. मग ते काय करतात, त्याचा कार्यकाळ असून देखील त्याची ट्रान्सफर लवकर लवकर करतात, 3 वर्षाच्या अगोदरच 1 वर्षामध्येच कधी कधी ट्रान्सफर करतात. तर ते म्हणजे राज्य सरकारला काय केलेलं आहे मित्रांनो, तसा थोडाफार अधिकार दिलेला आहे. ठीक आहे. महानगरपालिकेची स्थायी समिती कोणत्या प्रकारच्या विषयांवर अधिकार गाजवते? जी स्थायी समिती असते महानगरपालिकेमध्ये तर ती कोणत्या विषयावर अधिकार गाजवते असं म्हटलेलं आहे. तर बघा, जी आर्थिक धोरणं आहेत, ठीक आहे, आर्थिक आणि धोरणात्मक जे विषय आहेत ही स्थायी समिती काय करते मित्रांनो, याची प्रमुख या ठिकाणी भूमिका बजावते. स्थायी समिती महानगरपालिकेमध्ये मुख्य आर्थिक आणि धोरण समिती असते. ती काय करते, बजेट असेल, वेगवेगळ्या निधी मंजुरी असेल, योजना असेल, तर याचा खर्च यावर काय करते, निर्णय घेते. म्हणजे स्थायी समिती सगळं जे आर्थिक बजेट आहे, कोणत्या योजनेला किती खर्च ला मंजुरी द्यायची, कोणत्या ठिकाणी बजेट कुठं किती बजेट निर्धारित करायचं, म्हणजे सगळा पैशाचा कारभार जो आहे तो स्थायी समितीकडे असतो असं म्हणायला काय हरकत नाही. पुढे बघा, महानगरपालिकेची सभा किती वेळा बोलवली पाहिजे? तर दर महिन्याला बोलवली पाहिजे. किती? तर दर महिन्याला. महापालिका अधिनियमानुसार जो 1949 महानगरपालिका अधिनियम आहे, महिन्यात किमान एक वेळा सभा बोलवणे बंधनकारक आहे. विशेष बैठकांची आवश्यकता असेल तर अधिक सुद्धा त्यापेक्षा सभा होऊ शकतात, पण किमान म्हटलेलं आहे म्हणजे कमीत कमी एक वेळा हे या ठिकाणी गरजेचं आहे. ठीक आहे, कमीत कमी एक वेळा हे या ठिकाणी गरजेचं आहे. ओके, चला, तर माहितीपूर्ण प्रश्न वाटत असेल तर लाईक सुद्धा करायचं मित्रांनो. प्रभाग समिती जी असते, वार्ड कमिटी, हे स्थापन करण्याचं मुख्य कारण काय आहे? कशासाठी प्रभाग समिती स्थापन केली जाते? तर स्थानिक प्रश्नांचं निवारण करण्यासाठी. जसे की प्रभाग समित्या मोठ्या शहरामध्ये स्थापन करून स्थानिक विकास कामे असतील, नागरिकांच्या तक्रारी असतील, निधी वाटपावर लक्ष ठेवण्यासाठी असेल, तर त्यासाठी काय केले जाते, वेगवेगळे वार्ड कमिट्या नेमल्या जातात. तर याचं उत्तर काय मित्रांनो, स्थानिक प्रश्न सोडवण्यासाठी. ऑप्शन सी याचं बरोबर उत्तर आहे. महाराष्ट्रात महिला महानगरपालिका महिलांसाठी महानगरपालिका निवडणुकांमध्ये किती आरक्षण आहे? तर बघा, महानगरपालिका निवडणुकांमध्ये महिलांसाठी जर बघितलं तर 50% या ठिकाणी आरक्षण या ठिकाणी दिलेलं आहे. जसं की या ठिकाणी जर बघितलं महाराष्ट्र राज्याने महिलांसाठी 50% आरक्षण महानगरपालिकेमध्ये असेल, नगरपालिकेमध्ये असेल, पंचायत निवडणुकांमध्ये काय केलेलं आहे, लागू केलेलं आहे. महापालिका जो आहे महानगरपालिका, तर या सभेत कोण अध्यक्षस्थान सांभाळतो? या महानगरपालिकेच्या सभेमध्ये अध्यक्षस्थान कोण सांभाळतो ते आपल्याला या ठिकाणी दिलेलं आहे. तर कोण असतात अध्यक्ष मित्रांनो? तर महापौर असतात. कोण असतात? महापौर असतात. आणि महापौर हा सभागृहाचा अध्यक्ष जरी कोण असतं असं म्हटलं तरी महापौरच असतात, जे की नगरसेवकांमध्ये प्रस्ताव असेल, चर्चा असेल, मतदान असेल यांचे ते काय करतात, नेतृत्व करतात. कोण? महापौर. महापौर कोणातर्फे निवडला जातो? नगरसेवकांतर्फेच निवडला जातो, हे मगाशी आपण पाहिलेलंच आहे. महानगरपालिकेचं जर या ठिकाणी वार्षिक अर्थसंकल्प जे आहे ते कोण तयार करतो असं म्हटलेलं आहे. तर बघा, महानगरपालिकेचे वार्षिक अर्थसंकल्प जे आहे ते आयुक्त तयार करत असतात, जे की IAS लेवलचा दर्जाचा अधिकारी असतो, आपण मगाशीच बघितलेला आहे. तर तो काय करतो मित्रांनो, तर तो एक बजेटचा मसुदा तयार करतो. आणि आपण तर मगाशी बघितलं पैशाचा जो कारभार असतो तो कोण बघतं, स्थायी समिती असते. बजेट असेल, कुठं निधी द्यायचा असेल, पैसे द्यायचे असेल तर ते स्थायी समितीकडे फायनल अधिकार आहे. परंतु जो मसुदा जो तयार करायचं काम करतो तो कोण करतो मित्रांनो, तो आयुक्त करतो, स्थायी समितीकडे पाठवतो आणि त्यानंतर तो महापालिकेत सभेत काय करतो, सादर केला जातो तो मसुदा. पुढे बघा, महानगरपालिकेच्या निधीचे व्यवस्थापन कोण पाहते? आता निधीचे व्यवस्थापन जर आपण बघितलं तर यापैकी आपल्याला विचारलेलं आहे, तर यापैकी आयुक्त पाहतात. ठीक आहे, इथं जर आपल्याला स्थायी समिती आला असतं तर ते सुद्धा या ठिकाणी निधीच्या बाबतीमध्ये बरोबर आहे, परंतु फायनल लेखाजोखा जो आहे, लेखा करण्याचं जे काम आहे तर तो कोण करतं मित्रांनो, आयुक्त करतात. हे आपण या ठिकाणी लक्षात ठेवायचं. ऑप्शन बी याचं बरोबर उत्तर आहे. जसं की महापालिकेच्या रोजचा खर्च वेगवेगळ्या ठिकाणी असेल, निधी वितरण असेल, बिल मंजुरी असेल, या सर्व गोष्टीचे व्यवस्थापन कोण करत असतात, एक IAS level दर्जाचा अधिकारी म्हणजे आयुक्त करत असतात. पुढे बघा या ठिकाणी काय दिलेलं आहे, महापालिकेचा हिशोब व लेखा परीक्षण कोण करतात? महापालिकेचा हिशोब व लेखा परीक्षण कोण करतं? तर महापालिकेचा लेखा परीक्षक जे या ठिकाणी अधिकारी आहेत ते करतात, महापालिकेचा लेखा परीक्षक. जसं की म्युनिसिपल चीफ ऑडिटर पण त्याला म्हटलं जातं, की अधिकृत पदवी असलेला अधिकारी महानगरपालिकेचा सर्व लेखा तपासतो आणि शासनाला तो काय करतो, त्याचा अधिकार सोपवत असतो. पुढे बघा काय दिलेलं आहे या ठिकाणी, महापालिका कररचना निश्चित करण्याचा अधिकार कोणाकडे असतो? तर महापालिका कररचना निश्चित करण्याचा अधिकार जो असतो तो कोणाकडे आहे मित्रांनो, तर महापालिका सभेकडे असतो. जसे की महापालिका सभा करांचे दर असेल, नवीन करांची अंमलबजावणी असेल तर त्यावरती काय करते, अंतिम निर्णय घेत असते. ओके, तर अशा पद्धतीने हे प्रश्न आहेत. एक तुम्हाला आयडिया यावी की कशा पद्धतीने प्रश्न या ठिकाणी विचारले जातात, तर ते आपण काय केलेलं आहे मित्रांनो यामध्ये घेतलेलं आहे.
असे तुम्हाला जवळपास मी काय केलेलं आहे 1000 प्रश्न या ठिकाणी दिलेले आहेत. ओके, आणि हे सगळं आणि सगळं जर तुम्हाला पाहिजे असेल तर फक्त आणि फक्त काय केलेलं आहे मित्रांनो, आपण अगदी माफक फीमध्ये तुम्हाला हे उपलब्ध करून दिलेलं आहे. तुम्हाला वाटतं की याच्यावरती अजून प्रश्नपत्रिका पण घ्याव्यात अशा युट्यूबला लाईव्ह मोफत, तर ते सुद्धा तुम्ही नंतर कमेंट बॉक्समध्ये सांगा. तशा पण आपण घेऊया, जसं नोंदणी मुद्रांक आपण घेतल्या होत्या, बाकीच्या MPWच्या घेतल्या होत्या, तसं याच्या सुद्धा आपण या ठिकाणी घेऊया. तोपर्यंत आपल्यासोबत हे असायलाच पाहिजे. लिपिक टंकलेखकसाठी जर आपल्याला पाहिजे असेल किंवा कोणत्याही महानगरपालिका भरतीसाठी मार्गदर्शक पाहिजे असेल, 7248930176 या नंबरला तुम्ही काय करू शकता, कॉल करू शकता, व्हॉट्सअप करू शकता किंवा माहिती समजली असेल तर फक्त 340 रुपये या नंबरला फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअपला पाठवले तात्काळ तुम्हाला हे सर्व कंटेंट मित्रांनो उपलब्ध करून दिलं जाणार आहे. ठीक आहे, चला तर असेच अजून महत्वपूर्ण महत्वपूर्ण आपण कल्याण_डोंबिवली_महानगरपालिका भरतीबाबत प्रश्न घेऊन येऊया. अजून जर आपण बघितलं तर बाकीचं सुद्धा आहे, जसं की या ठिकाणी जर आपण बघितलं याचाच महत्वाचा म्हणजे माहिती अधिकार अधिनियम हा सुद्धा आहे. ठीक आहे, तो तर बऱ्यापैकी आपल्याकडे माहितीच असेल. जसं की या ठिकाणी जर बघितलं राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, त्याच्या संबंधी सुद्धा आपण एकदम डिटेलमध्ये तुम्हाला सगळं या ठिकाणी दिलेलं आहे मित्रांनो कंटेंट. ठीक आहे, ते सुद्धा महत्वाचं आहे. तसंच या ठिकाणी जर आपण बघितलं तर अजून यासाठी राईट टू सर्व्हिस ऍक्ट ते सुद्धा तुम्हाला या ठिकाणी डिटेलमध्ये आपल्याकडे सगळं भेटून जात आहे. म्हणजे हे प्रत्येक एक्झामसाठी जर बघितलं तर महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट, त्यानंतर राईट टू इन्फॉर्मेशन ऍक्ट, त्यानंतर राईट टू सर्व्हिस ऍक्ट हे जनरली प्रत्येकासाठी तुम्हाला पाहायला भेटते. ओके, आणि काही काही ठिकाणी हे दोन नाहीत. ठीक आहे, कोणतं RTI म्हणा किंवा हे, परंतु हे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी दिसून येईल. कोणतं? Maharashtra municipal corporation act. Okay, Maharashtra municipal corporation act हे अत्यंत महत्वाचा महत्वाचा कायदा आहे, महाराष्ट्र म्युनिसिपल कॉर्पोरेशन ऍक्ट 1949. ठीक आहे, हे तर दोन आहेतच आहे. चला, तर हे एवढं आपल्याला करणं गरजेचं आहे, बाकी तुम्हाला यामध्ये सगळं कंटेंट भेटून जाईल. ओके, येस येस, चला मग स्मिता राणी असंच आपण घेत राहू. Okay, bye.